मागील दोन तीन महिन्यापासून गटात प्रवेश करण्यासाठी काही नेत्याकडून दबाव येत होता शिंदे गटात जायचं का नाही जायचं हा माझा मर्जीचा विषय मी माझं काम करत आहे काम करत राहतोय आणि ते पॉझिटिव्ह थिंकिंग न राहतो ते मी जात नाही म्हणल्यानंतर संभाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं त्या ठिकाणी बांधणं करण्याचा प्रयत्न होता पण आम्ही दहा पाऊल महाग येऊन चौदा तारखेची जी, जी ते अठरा तारखेला काढली आणि तो बांधणाचा विषय टाळला त्याच्यानंतरही या भागातील काही शिंदे गटाचे कार्यकर्तेला पुढं करून दारू पाजून आमचे मित्र त्यांच्याच शिंदे गटाचा तालुका प्रमुख आहे त्याला मारण केली त्या प्रकरणामध्ये मी साक्षीदार झालो या गोष्टीचा राग ठेवून आणि शिंदे गटात का प्रवेश करत नाही या गोष्टीचा राग मनात धरून सुधीर पाटील यांच्या सांगण्यावरून चार ते पाच जणांनी मला लोक निर्वाढ आमच्या इथं घराच्या बाहेरून मी निघला असता तसे कार्यक्रम चालू होतो त्या ठिकाणी आरोग्य मारहाण केली संदर्भात मी आनंद पोलीस स्टेशनमध्ये चर्चा करार दिले पोलिसांनी जर नाही मदत केली तर मी न्यायालयीन लढा लढून न्याय मिळवला काय दुखापत झालेला कुटुंबाला एक गुडघ्याला काल एमआर इथे आला केला डॉक्टरनं स्पेशल रिपोर्ट दिला आहे ऑपरेशन करावं लागलं असं सांगितलं गुडघ्यांच्या मधील नसा काय तुटलेला आहे ते ऑपरेशन करायचं यात पक्षांतरांचा विषय आला आहे तर मी पक्षाच्या वरिष्ठांशी आमदारांशी बोलणं झालं का काय प्रतिक्रिया हो हे भांडण व्हायच्या अगोदरच जिल्हा प्रमुख आणि आमदार कैलास पाटील यांना मी फोनवरून या गोष्टीची संपूर्ण माहिती दिली होती तशी माझ्यापेक्षा त्याचे आमदार साहेबांनी बोललेलं सुद्धा आहे आणि त्याची वरिष्ठांना माहिती दिली होती आणि पोलीस स्टेशनचे पी आयलासुद्धा याबाबत माहिती दिली होती की साहेब आमच्या गल्लीमध्ये असे असे घट तटामधून जाऊ काही उच्चार होऊन किंवा संभाजी महाराज जयंतीच्या आढळून असे असे विषय व्हायला लागले तर आमची जयंती आम्ही चौदा तारखेला करता पुढच्या तारखेला काढून कुठंतरी समाजामध्ये शांतता राहण्यासाठी कारण आपण सिनियर माणसात काम करत असताना हे कुठंतरी टाळायचे आपल्याला म्हणून आम्ही तीसुद्धा जयंती पुढच्या ह्याच्यात काढली परंतु ही घटना अजून झाली जे एकट्याला हा प्रकार केला आहे नशीब त्याच्यामध्ये आमचा जीव गेला नाही पहिले किती काही केलं तर मी ठाकरेकडे सोडणार नाही महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि वर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद